सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. कालची दिवाळी संपली, मस्त दिवस गेला, त्या आठवणीमध्ये आजचा दिवस सुरू झाला. आज फॉरेन इन्व्हेस्टर्स, डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स यांची खरेदी दिसते आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी 551 कोटीची आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी 4104 कोटीची आहे. कमी का असेना पण फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी आहे हे त्यात विशेष. डेटा जर पाहिला आपण तर बॉन्ड यील्ड 4.33 आहे, डॉलर इंडेक्स 98 आहे आणि क्रूड 66.42 या स्तरावर आहे. अमेरिकन मार्केट फ्लॅटच बंद झालं. आता सगळ्यांचं लक्ष जॅक्सन होलच्या मीटिंगकडे आहे. 21 ते 23 ऑगस्टला जॅक्सन होलची मीटिंग आहे. त्यामध्ये आर्थिक स्थिती काय आहे हे समजते आणि इंटरेस्ट रेटच्या बाबतीत सुद्धा पॉवेल काय बोलतील हे आपल्याला त्या मीटिंगमध्ये समजेल. शुक्रवारी रिटेल सेल्सचे आकडे वाढलेले आपण पाहिले होते, पण महागाई वाढेल ही त्यांच्या मनात भीती आहे. होम बिल्डर्सचा डेटा लोएस्ट पॉइंटवर आलाय. युक्रेन हा काही नाटोचा मेंबर नाही, तरीही त्याला सुरक्षा दिली जाईल असं सांगण्यात आलं आणि नाटोचं सैन्य युक्रेनमध्ये ठेवायला रशिया तयार नाही. आता बघूया काय काय होत आहे. पुतीन आणि झेलेन्स्की यांच्यामध्ये वार्ता झाली आहे. त्याचबरोबर पुतीन, ट्रम्प आणि झेलेन्स्की यांच्यामध्ये सुद्धा बैठक अपेक्षित आहे. झेलेन्स्कीने असा एक प्रस्ताव ठेवला आहे की युक्रेनच्या कंपन्या 100 बिलियन डॉलर्सची खरेदी डिफेन्सची करते आणि ड्रोनची सुद्धा खरेदी 50 बिलियन डॉलर्सची अमेरिकन कंपन्यांकडून करते.
या सगळ्या वातावरणामुळे अमेरिकन मार्केट फ्लॅट होतं. आता आपल्याकडे काय काय होत आहे किंवा काय काय बातम्या आल्या त्या पाहूया. रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्ट ही रिलायन्सचा आर्म आहे किंवा सबसिडियरी आहे, त्यांनी नेचर एज ब्रिव्हरेजेस बरोबर जे जॉईंट व्हेंचर आहे त्या जॉईंट व्हेंचरमध्ये मेजॉरिटी स्टेक घेतला आहे. हिंदुस्तान झिंक ही कंपनी 3823 कोटीची गुंतवणूक करून 10 मेट्रिक टन पर ॲनम कपॅसिटीचा लेईंग्स रिप्रोसेसिंग प्लांट लावणार आहे. हा प्लांट 28 महिन्याच्या मुदतीमध्ये लावला जाईल. ट्रेंट बर्न्ट टोस्ट या ब्रँडचं पहिलं स्टोअर सुरत इथे ट्रेंटनी सुरू केलं. SBI card, bank of Maharashtra SBI card असं त्यांनी लॉन्च केलं आहे. आता वेदांता आणि हिंदुस्तान झिंक दोन्हीही कंपन्यांकडे आज लक्ष दिलं पाहिजे, कारण वेदांता 21 तारखेला दुसऱ्या इंटरिम डिव्हिडंडसाठी बैठक घेणार आहे आणि वेदांताने डिव्हिडंड डिक्लेअर केला की पुढील काही दिवसामध्ये हिंदुस्तान झिंकला पण आपल्याला डिव्हिडंड मिळतो असा आत्तापर्यंतचा एक अनुभव आहे. NTPC 2032 पर्यंत 7 लाख कोटींची गुंतवणूक NTPC करणार आहे. BEL सैन्यासाठी डिफेन्स मिसाईल सिस्टीम आणि त्याचे 4 व्हेरियंट BEL बनवणार असं BEL कडून समजतं. कोणते शेअर तेजीत, कोणते शेअर मंदीत राहतील? आता काल एक कमेंटही होती की कोणकोणत्या कंपन्यांच्या चार्टमध्ये कुठला पॅटर्न तयार झालाय हे तुम्ही सांगू शकाल का? तर एवढ्या हजारोनी कंपन्या आहेत, त्याच्यात कुठला पॅटर्न तयार झाला हे सांगता येणं तर तेवढं शक्य होईल असं वाटत नाही. पण कधी जर असा पाहण्यात आला किंवा काही महत्त्वाचे शेअर बघताना त्याच्यात कुठला पॅटर्न तयार झाला आहे हे लक्षात आलं तर सांगता येणं सोपं जाईल.
आज महिंद्रा अँड महिंद्रा फायनान्समध्ये कप अँड हँडल पॅटर्नचा ब्रेकआउट आहे. आता तेजीत कुठले शेअर राहतील ते तुम्ही वॉच लिस्टवर ठेवा. जर तुम्हाला वाटलं तर त्या शेअरमध्ये तुम्ही ट्रेड घ्या. पण अजूनही कालचा एक दिवस तेजी झाली, आता लोक बघतील की GSTची मीटिंग काय होती आहे. मीटिंगमध्ये बाकीची सगळी राज्य कालचा जो प्रस्ताव आहे त्याला अनुमती देत आहेत का, तरच GSTचे दर जाहीर होतील आणि कालचा आलेला रिझल्ट फिक्स होईल. पण जर तसे GSTचे दर तेवढ्या प्रमाणात बदलले नाहीत तर वेगळा परिणाम आपल्याला दिसू शकतो. त्यामुळे या सगळ्या पुढच्या दोन गोष्टी आहेत, म्हणून मी काल तुम्हाला म्हटलं की हा होप ट्रेड होता. तेजीतले शेअर बघा, Mahindra and Mahindra finance, Indus tower, SRF, Vedanta, JSW steel, HDFC AMC, Trent, Zydus wellness. Zydus wellness ही एका शेअरचे 5 शेअर असं स्प्लिट करणार आहे आणि स्प्लिटची रेकॉर्ड डेट 18 सप्टेंबर ही आहे. Welspun living, NTPC, Hindalco, Bharti Airtel, PNB housing, Hindustan zinc, garden reach ship builders, Kalpataru, Tata Motors. Tata Motors 6 वर्षानंतर साऊथ आफ्रिका मार्केटमध्ये पुन्हा वापसी करताय म्हणून टाटा मोटर्स दिलाय. Hero Moto Glamour X 125 ही लॉन्च करतायत Hero Moto. Bajaj auto, Coforge, DLF. DLF 23,500 कोटीची गुंतवणूक करणार आहे. TBO Tech, United Spirits, Coal India, Sundaram finance, Deepak Nitrite, Ashok Leyland, Trent, All Time Plastic, Ritz RITES, GMR airport आणि जिंदाल स्टेनलेस. आज सगळे शेअर कालच्या वातावरणाचा परिणाम थोडा बहुत राहील, असं इमॅजिन करून सगळे शेअर तेजीतलेच दिलेले आहेत. बघूया काय काय होत आहे ते. सुरुवातीला तरी एक 100 ते 150 पॉईंटच्या आसपास मार्केट तेजीत उघडेल असा एक अंदाज आहे. पुढे ती तेजी टिकेल का हा यक्ष प्रश्न आहे. बघूया काय काय होतंय, तेजी टिकते का पुन्हा मंदीत जातो, कारण कालसुद्धा शेवटी शेवटी मार्केट तेजी गमावली होती. तर आज बघूया काय काय होतंय. तुम्हाला मला पाहायचंच आहे, तर आपल्याला 9:15 वाजता कळेलच. नमस्ते.